मित्रांनो, 2 जानेवारी 1943 रोजी अखिल भारतीय दलित फेडरेशनची स्थापना होऊन त्याची प्रांतिक शाखा नागपूरला स्थापन करण्यात आली. मित्रांनो, 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे खंडोजी नेवसे पाटील व लक्ष्मीबाई नेवसे या दाम्पत्याच्या पोटी क्रांतिज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला. 3 जानेवारी रोजी सावित्रीबाईंची जयंती आहे. 3 जानेवारी 1908 रोजी रामजी बाबांनी भीमरावांचे नाव मुंबईतील एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रिव्हियसच्या वर्गात दाखल केले. 3 जानेवारी 1940 रोजी कराड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.